हा नमस्कार. दत्तात्रय तुकाराम शिंदे, राहणार अंतुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
अ, आपल्याकडे बाग किती आहे?
पाच एकर.
अ, ट्रॅक्टर आणि आपली मशीन कोणती आहे?
आपल्याकडे ट्रॅक्टर आहे सोनालिका वीस एच पी आणि मशीन मित्राची आहे. तर त्यांनीच सगळं तेनीची त्यांनी स्प्रे डिपचं घेतलं.
अ, दोनशे लिटर आपल्याकडे.
दोन नाही नाही हां, दोनशे लिटर बुलेटचं आहे.
नाही, दोनशे लिटर मशीन. बुलेटचं. तर स्प्रेइंग आणि डिपिंग पूर्णपणे त्यांनीच घेतलं आहे.
त्यांनी घेतलं. हां,
तर अ, पाणी वगैरे किती लागलं स्प्रेइंग आणि
पाणी एकशे दहा लिटर एकरी लागतं आहे त्याला पाणी
अ, स्प डिपिंगला?
डिपिंगला. हां,
आणि अ, त्या रिझल्ट वगैरे कसे आले आपले?
रिझल्ट एक नंबर आहे. रिझल्ट तुमच्या समोर आहे.
अ, काही व्हेरिएशन वगैरे आपल्याला?
काय नाही काय नाही काय नाही, काही सुद्धा अडचण नाही. एक नंबर. असा रिझल्ट आम्हाला कधीच मिळाला नव्हता, म्हणजे हाताने करून सुद्धा मिळाला नव्हता, ते मिशनवर मिळालं.
मशीन कधीपासून आहे आपल्याकडे मशीन?
मशीन एक आठ महिन्यापासून आहे, साधारणतः एप्रिलला घेतलं आहे आपण.
ओके. हं, हं. अ, बाकीच्या मशीनपेक्षा म्हणजे आपल्याला काही अ, काय फरक वाटला म्हणजे?
ह्यात क्रॅकिंग होण्याची शक्यता अजिबात नाही. बाकीला चिमाला एस एसला वगैरे क्रॅक जातं, पण ह्याला कसलंच जात नाही क्रॅक, कारण पाणी जास्त जातं त्या ठिकाणी.
हं, हं.
चिमाला किंवा एस एसला तीस लिटर पाण्यामध्ये एकर होतं त्याचा, त्यामुळे हे एकशे दहा लिटरमध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक आहे.
हं, हं.
त्यामुळं पूर्ण मान्याची ती पाणी कॅनॉपी घेतं आहे, म्हणजे पूर्ण साईज
हं, हं.
कव्हरेज सगळं होतं.
भरून घेतं आहे, कवचच करतं आहे तयार, त्यामुळे क्रॅक जात नाही.
हां. हां, हां. अ, आपली बचत वगैरे काय अ, औषध?
औषधाची भरपूर बचत आहे.
हां, हां.
हे आहे प्लॉट दीड एकराचा, ह्याला फक्त दोनशे लिटरमध्ये औषध होतं, तेच आम्हाला मागं म्हणजे साध्या ब्लोअरला तीनशे लिटर पाणी लागायचे, शंभर लिटरच्या औषधाची बचत झाली.
हं, हं. हं, हं, हं. ओके. हं, हं, हं.
तो वेगळा फायदा प्रत्येक स्प्रेला.
प्रत्येक प्रत्येक स्प्रेच्या वेळेस.
ओके. आणि अ, आपलं सर्व्हिस अ, बद्दल म्हणजे?
एकदमच छान सर्व्हिस, म्हणजे महिन्याला येऊन ऑइल ही चेक करतात किंवा काय आपल्या अडचणी असतील तर ते म्हणजे दुरुस्त करून देतात.
हं, हं, हं.
ह्याच्यापेक्षा वेगळं काहीच असू शकत नाही. म्हणजे महिन्याची महिन्याला किंवा पंधरा दिवसाला येऊन जातात ते.
हं, हं. हं, हं.
सर्व्हिस चांगली दिली त्यांनी.
हं, हं.
कंपनी कंपनीकडून तुम्हाला गायडन्स काय राहतो का, म्हणजे याच्याबद्दल, स्प्रेबद्दल किंवा याच्याबद्दल?
हां, आला आहे ना आपल्याला,
आणि
म्हणजे डीपचं जी माहिती आहे
हम्म.
हं.
ती सगळी आलेली आहे आपल्याला आतापर्यंत पूर्ण
हं, हं, हं. त्याप्रमाणे आपल्याला रिझल्ट वगैरे प्रॉपर आला आहे.
प्रॉपर आला आहे.
हं, हं. आणि अ, आपण बाकीच्या शेतकरी बंधवांना काय सांगू इच्छिता? म्हणजे आता जसे की मोठे-मोठे मशीन्स आहेत, जसे की ई एस एस वगैरे आहेत, अ, जे सो सोळा सोळा लाखाचे मशीन्स आहेत.
बरोबर आहे की.
त्याप्रमाणे जर आपली machine Bullet Grape Master Bullet बघितली, तर अ, त्याबद्दल म्हणजे आपला काय विचार आहे आणि काय आपण सांगू इच्छिता?
हा, एवढं खर्च करण्यापेक्षा आताच्या काळाची गरज अशी की थोडक्या पैशात पैशाची बचत करून आपण बुलेट मशीन किंवा <clears throat> हे ह्यातलं सहाशे लिटरचं जर मशीन वापरलं तर नक्कीच ह्यातून चिमापेक्षा किंवा एस एसपेक्षा ह्याचा रिझल्ट खूप चांगला आहे आणि उत्कृष्ट आहे आणि माल एक नंबर क्वालिटीचा तयार करत आहे.
हं, हं.
त्यामुळे हे वापरायला आपलं बुलेट मशीन वापरायला मित्राचं काहीच हरकत नाही.
हं, हं. धन्यवाद.
धन्यवाद.